बाई जीवाला माझ्या तळमळ ग, इनीला पाठीते मूड. बाई जीवाला माझ्या तळमळ ग न विनीला पाठविते मूड. नायाला बसा ना इनबाई, मी चहा करीते घाई घाई. तुम्ही नायाला बसा ना इनबाई, मी चहा करीते घाई घाई. इनीचा करते मी ताट वन घासून देऊ का पाट. इनीचा करीते मी ताट वन घासून देऊ का पाट. खुर्ची टाकली बसायला वन पितांबर देते या नेसायला. बाई खुर्ची टाकली बसायला वन पितांबर देते नेसायला. इनीचा रंग जरा सावळा वन पितांबर शोभल पिवळा. या इनीचा रंग जरा सावळा वन पितांबर शोभल पिवळा. इनीची मला ग लई गोडी न आणू का येवल्याची साडी. बाई इनीची मला लई गोडी व आणू का येवल्याची साडी. कधी नवत्या आल्या त इनबाई व मांडे करीते घाई घाई. कधी नवत्या आल्या त इनबाई मी मांडे करीते घाई घाई. इनबाई बसल्यात जेवाया वन रसात वाढीते शेवाया. बाई इनबाई बसल्यात जेवाया वन रसात वाढीते शेवाया. मांड्या संग घ्या सारवण इनबाई जेवा पोटभर. मांड्या संग घ्या सारव इनबाई जेवा पोटभर. मांडे केले म्या नाजूक वन तूप वाढीते साजूक. बाई मांडे केले म्या नाजूक वन तूप वाढीते साजूक. बाई कात घालते केशरी वन पानात लवंग सुपारी. बाई कात घालते केशरी व पानात लवंग सुपारी. इनबाई जरा मांडी मोडा वन देते ना पानाचा इडा. इनबाई जरा तुम्ही मांडी मोडा वन देते ना पानाचा इडा.
इनीचा केला मी ताटवन इनीला लावी ते वाट. बाई इनीचा केला ताट मी इनीला लावी लय वाट. जीवाला माझ्या तळमळ गणविनीला पाठविलं मूळ. जीवाला माझ्या तळमळ गणइनीला पाठिवलंय मूळ. इनीचा केला मी ताटवन इनीला लावी लय वाट. बाई इनीचा केला मी ताटवन इनीला लावी लय वाट.